नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील शिक्षकावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल, पोलिसांनी केले अटक. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली गावातील शिक्षण संस्थेतील दत्ताजीराव जाधव इंग्लिश स्कूलमध्ये अनेक वर्ष गणित विषय शिकवणाऱ्या संदीप माळी या शिक्षकाने आपल्या शाळेतील विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी हुपरी पोलिसात पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद झाला आहे. तर आरोपीला हुपरी पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की कोल्हापूर जिल्ह्यात असणाऱ्या पट्टणकोडोली येथील एका शिक्षण संस्थेतील दत्ताजीराव जाधव इंग्लिश स्कूल या शाळेत शिकणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीशी संदीप माळी या शिक्षकाने लज्जा उत्पन्न होईल अशी वर्तवणूक करून त्या मुलीला तिचा हाताचा दंड धरून तिचा विनयभंग केला. हा गुन्हा सतरा जुलै दोन हजार तेवीस रोजी घडला असून प्र या प्रकरणी आरोपी संदीप माळी यांच्यावर हुपरी पोलिसात पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद झाला असून त्याला अटक करण्यात आली आहे. त्याला आज अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजी न्यायालयात हजर करण्यात आले आहे. प्रत्येक वेळी दलालांची मध्यस्थिती तर मुख्याध्यापकांनीही केली पाठराखण. यापूर्वीही या नराधम शिक्षकांनी अशाच प्रकारे शाळेतील काही विद्यार्थिनींचे शोषण केल्याची माहिती समोर येत आहे. तर अशी प्रकरणे दडपून त्या नराधमाला वाचवण्याच्या अनेक दलालांनी अशा प्रकरणामध्ये उडी घेत आर्थिक देवाणघेवाण करून तडजोडी केल्याची ही चर्चा सुरू आहे. शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांसाठी मुख्याध्यापक हे कुटुंब प्रमुख असतात, पण यापूर्वीही एका विद्यार्थिनीवर अशीच वेळ आली होती. त्यावेळीही मुख्याध्यापकांनी या शिक्षकाला वाचवण्यासाठी चौथा सुभा घेतला होता. म्हणूनच त्याला पाठबळच मिळाले आणि त्याला आळा बसण्याऐवजी नराधम शिक्षकाला खतपाणीच मिळाले असल्याची चर्चा सुरू आहे. जे कोणी या शिक्षकाची मध्यस्थी करत होते त्यांचीही चौकशी होणे गरजेचे असून मुख्याध्यापकाचीही चौकशी व्हावी असा सूर नागरिकांच्या मधून उमटताना दिसत आहे. प्रतिनिधी शहाबुद्दीन घोडुबाई, हुपरी.
Audio Jungle.